नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आज बघतोय, आज आहे 24 मे, वार शनिवार आणि सकाळचे वाजले आहेत 9, 9:30. तर आपण आत्ता बघतोय की कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, कोणत्या ठिकाणी वातावरण जोरदार पाऊस पडणार आहे त्या ठिकाणी आणि कोणत्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, कमी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया नाशिकला. तर 10 वाजता नाशिकला वातावरण असणार आहे ढगाळ. तर त्या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरण सहित कमी स्वरूपात पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूर, जुन्नर, पुणे विभाग, तसेच खेड, पुणे, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, गोरेगाव या ठिकाणी पाऊस मध्यम स्वरूपाचा पडणार आहे. तसेच वातावरण ढगाळसुद्धा असणार आहे त्या ठिकाणी आणि थोडासा हलक्या स्वरूपाचा वारासुद्धा त्या ठिकाणी वाहणार आहे. पण मुंबई साईड झाली तर त्या ठिकाणी ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, खोपोली, पेण, वसई विरार या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे आणि कमी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. तसेच आपण जर थोडंसं खाली गेलं तर देवघर, गोरेगाव, रोहा, तसेच दापोली, खेड, चिपळूण, मगजान, तसेच पटाण, रत्नागिरी, तसेच राजापूर, पोंडा, मालवण, सावंतवाडी, परसेम या ठिकाणीसुद्धा पाऊस जोरदार होणार आहे. आणि हा पाऊस किती वाजेपर्यंत चालणार आहे आपण ते पण बघणार आहे. पण सोलापूर, सांगली, गोकाक, बागलकोट, लातूर, बिदर, बीड, अहिल्यानगर या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे आणि त्या ठिकाणी वारेसुद्धा वाहणार आहे. असं अजून आपण जर बघितलं की संभाजीनगर साईडला तर लोणार, पैठण, जालना, तसंच सिल्लोड, चिखली, भगूर, पाथर्डी साईड, तसेच अंबड, सायलू, पाथरी या भागातसुद्धा पाऊस हा जोरदार असणार आहे मित्रांनो. तसेच लोणार साईड आपण इथं बघतोय की लोणार साईड, लोणार या ठिकाणी सावेली, मानता, जिंतूर या ठिकाणी पाऊस हा जोरदार असणार आहे आणि त्या ठिकाणी विजांच्या कडकडाटसुद्धा पाऊस पडू शकतो. तसेच मेहकर, वाशिम, चिखली, रिसोड, हिंगोली या साईडला सुद्धा पाऊस पडणार आहे आणि काही ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. हा पाऊस हिंगोली, वाशिम, पुसद या ठिकाणी, उमरखेड या ठिकाणी हा पाऊस एकदम कमी स्वरूपाचा असणार आहे मित्रांनो. तसेच <clears throat> Yavatmal, Karjana, Akola, Amravati विभाग, अरवी, वर्धा तसेच मकवाना, खामगाव या ठिकाणी पाऊस हा कमी स्वरूपाचा असणार आहे. तर काही ठिकाणी हा ढगाळ वातावरण असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला आज सूर्यदर्शनसुद्धा होऊ शकतं मित्रांनो या ठिकाणी. तसेच बुऱ्हाणपूर, धरणी, चिखलदरा, जळगाव, जोमाड, अकोट या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे आणि काही ठिकाणी या कमी स्वरूपाच्या सरीसुद्धा त्या ठिकाणी पडू शकतात. अजून जर आपण इकडे बघितलं तर घाट, तिंकुई, सुसर, मुलताई, बेटूल या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तसेच नागपूर विभागामध्ये जर बघितलं आपण तर नागपूर, मौडा, भंडारा, उमरखेड, तुळजापूर या ठिकाणीसुद्धा पाऊस पडणार आहे आणि तुळजापूर या ठिकाणी, तुळजापूर, वर्धा या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा असणार आहे. तर काही ठिकाणी हा कमी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे मित्रांनो. तर आपण आता हे बघितलं 10 वाजेपर्यंतचं वातावरण. त्याच्यानंतर आपण बघूया अंदाज हा 12-1पर्यंत कसा असणार आहे. तर आपण सुरुवात करूया पुन्हा एकदा नाशिकपासून. तर हा पाऊस नाशिकला असणार आहे, पण इतका पण त्याच्यामध्ये जोर नसणार आहे. नाशिकमध्ये हा पाऊस हा कमी स्वरूपाचा एकदम पडणार आहे. तसंच वलसाड, पालघर, मुंबई या ठिकाणीसुद्धा पाऊस कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर पुणे, सातारा, अकलूज, दापोली, रत्नागिरी, सांगली, विजयपूर, सोलापूर, लातूर, कलबुर्गी या ठिकाणी हा पाऊस काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हा एकदम कमी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडणार आहे मित्रांनो. तसंच सांगली, विजयपूर, बागलकोट, गोकाक, पणजी, हुबल्ली, कोपुल या ठिकाणी हा पाऊस एकदम जोरदार पडणार आहे. तर काही ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा असेल आणि त्याबरोबर वारेसुद्धा भरपूर प्रमाणात वाहणार आहे मित्रांनो. सिरसी, दावणगेरे, अनंतपुरम, तसंच हिंदपूर, खंडापुरा, मंगळुरू तसेच म्हैसूर, कन्नूर या ठिकाणी हा पाऊससुद्धा जोरदार वाहणार आहे, जोरदार पडणार आहे आणि काही ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा देखील पडणार आहे. तर आपण आज दुपारा 2 वाजेपर्यंतची माहिती आपण पूर्ण घेतलेली आहे. तर कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार होता, पडणार आहे आणि वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी विजेच्या कडकडासह हा पाऊस पडणार आहे आणि कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे आपण ते पण बघितलं आहे मित्रांनो. तर आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये दुपारचं वातावरण हे कसं असणार आहे, दुपारून कोणता चेंजेस वातावरणामध्ये येणार आहे किंवा कोणत्या ठिकाणी हा पाऊस जोरदार पडणार आहे, तर आपण ते पण बघणार आहे. पुन्हा एकदा व्हिडिओला नवीन असाल तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ नक्की आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.